नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत आणि धाराशिवच्या ढोकी या गावामध्ये आज शिवसैनिकांशी स- शिवसंवाद साधणार आहेत आणि त्यानिमित्तानं अ, येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं मिशन अठ्ठेचाळीस या अंतर्गत ते आज शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत ढोकी या गावामध्ये. अ, या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणे हे जे नागरिक आहेत, ते शिवसैनिक आहेत, या ठिकाणी अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ऐकण्यासाठी जमलेले आहेत आणि त्यानिमित्तानं अ, मोठा पेंडॉल आहे. पेंडॉलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी व- आहे, त्यामुळं अ, बरेच शिवसैनिक आहे हे रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या अनुषंगानं अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला सुद्धा आता उशीर झालेला आहे. सकाळी साडेबारा वाजताची ही वेळ होती, मात्र एकनाथ शिंदे हे जे अ, उशीर झाले असल्यामुळे अ, शिवसैनिक हे अ, सध्या बाहेरच अ, मोठ्या प्रमाणात गर्दी करून अ, फिरताना दिसत आहेत आणि एकंदरीत आता येणाऱ्या या अ, अ, लोकसभेच्या अनुषंगानं अ, शिवसैनिकांशी उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय संवाद साधणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि थोड्याच वेळामध्ये अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अ, आता या ढोकी या अ, सभेच्या ठिकाणी दाखल होतील आणि शिवसैनिकांशी काय संवाद साधणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन आनंदन केसर, सुनील कांबळे, लातूर वार्ता.